नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत की व्यंकी श्रीनिवास इनामदार यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. तर लक्ष्मी निवास ही मालिका सध्या खूप फेमस होत आहे. व्यंकी श्रीनिवास त्यातीलच एक पात्र आहे. व्यंकी श्रीनिवास इनामदार एक अत्यंत नैतिकतेने चालणारा, कुटुंबाच्या भल्यासाठी झटणारा व्यक्ती दाखवलेला आहे. त्याचं जीवन सुरुवातीला खूप साधं आणि शांत, सौम्य दाखवलेलं आहे, परंतु एक गोष्ट उलगडत जाते आणि काही गूढ गोष्टी उघड होऊ लागतात. कुटुंबातील प्रेम, विश्वासघात आणि अपरिचित रहस्य एकत्र येऊन एका कुटुंबाच्या जीवनात कधीही येणाऱ्या आव्हानांचा सामना हा व्यंकी करताना दिसतोय. यामध्ये प्रत्येक पात्राची भूमिका ही महत्त्वाची आहे. तसेच व्यंकीची भूमिका ही खूप छान दाखवलेली आहे. व्यंकी श्रीनिवास इनामदारांच्या आयुष्यात काहीतरी लपलेलं आहे आणि त्याची उलगडणारी गाथा दर्शकांना कायमच त्याच्यावर लक्ष ठेवायला भाग पाडते. तर लक्ष्मी निवास ही सिरियल एक मोठं सस्पेन्सच आहे, जिथे प्रत्येक चुकलेल्या गोष्टीची उत्तरं आणि अशा प्रेक्षकांसाठी एक नवा ट्विस्ट आणलेला आहे. तर पाहूया व्यंकी श्रीनिवास इनामदार यांची थोडक्यात माहिती. व्यंकी श्रीनिवास यांनी खूप अशा सिरियलमध्ये काम केलेलं आहे. त्यामधीलच एक रात्रीस खेळ चाले ही त्यांची एक फेमस सिरियल झालेली होती. तसेच त्यांना खूप पुरस्कार देखील मिळालेले आहेत. त्यांच्या पत्नीचं नाव सुनीता फाळके आणि आहे आणि तीसुद्धा एक छान अशी अभिनेत्री आहे. महेश फाळके म्हणजेच आपले आवडते व्यंकी दादा यांचं वय चौतीस आहे. तर त्यांची सॅलरी ॲप्रॉक्सिमेटली सोळा हजार पर एपिसोड अशी आहे. तर आपल्याला व्यंकी म्हणजे महेश फाळके यांच्याविषयी ही थोडक्यात माहिती आवडली का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.